नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील कट्टा गावामध्ये आहोत. तिथे आपण एक नवीन टू बी एच के बंगला बघणार आहोत. साधारण आपल्याला तीन ते साडेतीन गुंठ्याचा एन ए प्लॉट आणि त्याच्यात हा आपला टू बी एच के बंगला आहे. आपण बघणार आहोत कसा आहे बंगला. त्यापूर्वी जर आराधना प्रॉपर्टी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आपला हा पूर्णपणे आपल्याला दिसतोय वाडी वस्तीत असणारा हा बंगला आहे. आसपास पूर्ण आपल्या बंगले झालेले आहेत, पूर्ण वाडी वस्ती आपल्याला दिसते, रेसिडेन्शियल प्रॉपर आहे. बघतोय आपण पूर्ण नऊ मीटरचा रस्ता आहे. रस्त्याच्या बाजूने आपल्याला गटार आणि काही झाडं पण लावलेली दिसत आहेत आणि प्रॉपर आपल्या बंगल्याला पूर्ण कंपाऊंड वॉल केलेला आहे आणि इंडिव्हिज्युअल बंगला आहे हा. तर बंगला कसा आहे आपण बघायला सुरू करणार आहोत.
तर बंगलोच्या व्हरांड्यातून आपण समोरची बाजू बघतोय. आपल्याला दिसतंय एक चांगल्या प्रकारचं अंगण आपल्याला इथे मिळतंय. चांगला व्हरांडा आहे, आसपास पण एक चांगला परिसर आहे. सव्वा तीन गुंठे आपला हा प्लॉट आहे आणि त्यात हे आपला एक हजार स्क्वेअर फूटचा हा बंगला आहे. आपल्याला दिसेल पूर्णपणे स्पेशियस असा हा बंगला आहे. आपल्याला दिसतंय हॉल आहे आपला हा. व्हेंटिलेशनला चांगल्या आणि सुंदर मोठ्या अशा खिडक्या आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. हॉलच्या इथे आपल्याला दिसेल एक समोर आपल्याला छोटी रूम दिसतेय, ज्याचा आपण देवघर म्हणून उपयोग करू शकतो किंवा आपलं सामान ठेवण्यासाठी पण त्याचा उपयोग होईल. हॉलच्याच बाजूला आपल्याला हा फर्स्ट फ्लोअरवर जाणारा जिना दिसेल. त्याच्या पुढे आलं की आपलं किचन दिसतंय. किचनला पण एक चांगली स्पेस आहे, चांगला ओटा आपल्याला प्लॅटफॉर्म मिळून जातो. तर ग्राउंड फ्लोअरला आपल्याला हॉल, किचन आणि एक बेडरूम आणि कॉमन टॉयलेट बाथरूम अशी रचना आहे. तर आपल्याला ही जी बेडरूम दिसतेय तिला पण एक चांगली स्पेस आहे सामान ठेवायला. इथे पण आपल्याला लॉफ्ट देण्यात आलेला आहे. तसंच समोर वॉश बेसिंग आणि इथे आपल्याला वेस्टर्न टॉयलेट आहे. चांगल्या प्रतीचा मटेरियलचा यूज आपल्या पूर्ण बंगल्यामध्ये झालेला आपल्याला दिसतो.
आणि पूर्ण आपल्याला दिसतोय. जिन्यावरून वर आलं की आपल्याला वॉशिंग मशीनचा पॉइंट आहे. तर ह्या जे बंगल्याचं व्हॅल्युएशन डेव्हलपरनी केलेलं आहे ते आहे साधारण छत्तीस लाख, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर ओरोस रेल्वे स्टेशन आपल्याला नऊ किलोमीटरवर आहे. तसंच आपली कट्ट्याची बाजारपेठ दीड किलोमीटरवर आहे. शिवाय आपल्याला कुडाळ शहर जे आहे ते अठरा किलोमीटर, मालवण शहर आपल्याला अगदी सतरा किलोमीटर अंतरावर आहे. तर इथे आपल्याला स्वतंत्र सातबारा नकाशा अशी सोय उपलब्ध आहेच. पूर्ण कंपाऊंड वॉल आहे. पाण्यासाठी चोवीस तास पाणी, आपली कॉमन विहीर आहे, त्यातून आपला पाणी पुरवठा होतो. आपल्याला दिसेल की ही आपली बाल्कनी टाईपमध्येच एक टेरेस आहे. एक चांगला पूर्ण व्ह्यू बघायला मिळतो. तर अशा प्रकारच्या जर तुम्हाला विविध प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर आराधना प्रॉपर्टी आपलं जे यूट्यूब चॅनेल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. धन्यवाद.